ट्रेकर्सची पंढरी समजली जाणाऱ्या हरिश्चंद्रगडाला डिसेंबर महिन्यामध्ये मी आणि माझ्या सहकाऱ्यांनी दिलेली ही भेट आणि हा अविस्मरणीय अनुभव, त्यातले काही क्षण मी टिपण्याचा प्रयत्न केला आहे. सो हा व्हिडिओ बघत राहा आणि मला वाटतं तुम्हाला हे नक्कीच आवडेल.
इथं पहिला फोटो काढून जाऊ ना.
करायचंय का तुम्हाला व्हिडिओ?
व्हिडिओ नाही, फोटो काढायचा.
नाही.
ऍपल अभिषेक फोटो काढ.
नाही, असं काय.
मत निकालो यार, वीडियो अच्छी नहीं आती है.
How are you feeling, Vilas?
हाँ.
How are you feeling?
अभी लग गई है भाई, अभी क्या बोलूं.
कसं वाटतंय विलास? कसं वाटतंय?
गाडी 30-40 वर जात कसं वाटतंय?
इकडे बघा ना साहेब, कसं वाटतं म्हटलं?
व्यवस्थित वाटतं भाई.
व्यवस्थित आहे. It's good experience.
जिंदगी ना मिलेगी दोबारा टाइप बघूया भाई.
फर्स्ट टाइम काय एक्सपिरियन्स?
हां, एकेकाला घेऊन ना. सत्य काय आहे?
मस्त वाटतंय सर, मस्त वाटतंय.
बस एवढंच, मस्तच. ते एकदम आपल्या पिक्चर सारखं झालं ना.
सगळं मस्तच वाटतं आम्हाला.
कैसा लग रहा है? एकदम बढिया लग रहा है. काय भालचंद्र?
एक्सपिरियन्स मस्त, trekking.
Good.
Enjoying.
First and last.
हा, म्हणजे starting with Harishchandragad is too adventurous, I must say. Visapur, Lohagad ठीक आहे.
मी बाबा स्टार्ट माझी लोहगडनं केली होती, इज्जतनं छोटा छोटे होते. लोहगड, then Visapur, मग सिंहगड.
<laughs>
लगेच आलो बाळा.
डेंजर आहे.
वाहतं पाणी चाललंय ना सर आता.
सगळं तिकडचं घ्या, तिकडचं घ्या ना. हो.
मग ते लाकडी बनवते असं सांगतो.
सांग.
आणि त्यानंतर मग सरकारनं तिथं
तुला काय सांगितलं मला परवा दिवशी जेवलेलं काय आठवत नाही, पण एकदा वाचलेलं असेल लक्षात राहते मला.
नाही. आणि तू जिल्हा परिषदचं विचारतोय, जिल्हा परिषदचं विचारतोय का तू?
हा? नाही, शाळेतला धडा होता मराठी.
त्याच्यात यायचं हो.
मराठीत होता बी आणि ते
माझ्याकडे काय ऋषिकेशकडे शब्द ते.
अरे बोला की राव.
कसं वाटतंय सत्या?
तर असं निसर्गरम्य वातावरणामध्ये आपण आलेलो आहोत.
मला मस्त वाटतंय अजून पण.
इथं एकदम मस्त वाटत आहे. जस्ट लुकिंग लाईक अ wow. काय झाडी, काय डोंगर, फक्त हॉटेलची कमी आहे. वरी टेंट पण भेटेल, भोजनाची व्यवस्था केलेली आहे गरम गरम. जस्ट आम्ही वरी जाऊ आणि जेवण करू.
शाही बापूने कॉल केलेला आता.
किती वाजता स्टार्ट केलाय ट्रेक?
ट्रेक आम्ही 1:45 1:30 वाजता स्टार्ट केला, तर आता वाजलेले आहेत 4:15.
किती
12:30.
तरी मोस्टली आम्ही खूप चांगल्या प्रकारे ट्रेक केलेला आहे. रेस्ट करत, हे करत, एन्जॉय करत खूप मस्त वाटत आहे FCT team सोबत ट्रेक करण्यासाठी.
थांबा थांबा
सो ट्रेकर्सला काही टिप्स द्याल ह्या रूटसाठी?
त्या ट्रेकिंगचा रूट पण खूप छान आहे, तुम्ही नक्की विजिट करू शकता. जोपर्यंत शॉर्टकट पण खूप चांगले आहेत.
शॉर्टकट आहे.
जोपर्यंत आपले पाय
कुठला रूट घेतला तुम्ही हा?
गाव माहित नाही बाबा,
पुनावळे मार्गे.
नाही, पचनाई रूट आहे.
गाव माहित नाही.
हो बाई, पुनावळे रावेत मार्गे.
मॅपला हरिश्चंद्रगड टाकला तरी व्यवस्थित तुम्ही पोहोचू शकता.
पच नाही, पच नाही.
It's Pachnai road.
हा, पाचनाई गाव, ह्या गावापासून आम्ही ट्रेकिंगला स्टार्ट केलेली आहे.
पचनाई रूट.
पाचनाई हा गावचं नाव आहे, जिथं ह्या गडाचा पायथा आहे. तिथून तुम्ही ट्रेक स्टार्ट करू शकता.
53 किलोमीटर चालत आलोय.
तर रात्री मुक्कामासाठी तुम्ही हरिश्चंद्र गडावर स्टे सुद्धा करू शकता. येथील गावकरी आपल्याला टेंट, भोजनाची व्यवस्था पूर्ण अरेंजमेंट करतात.
तुझा नंबर सांग त्याच्यात.
<laughs>
सगळं अरे नंबर सांग. हा सांग.
तर खूप मस्त आहे, ते एन्जॉय करू शकता.
स्पॉन्सर्ड बाय पण सांग.
त्याच्या पर्सेंटेज पण सांग त्याच्यात.
तर एवढंच सध्यासाठी. Thank you.
सत्या, तुला काय बोलायचं? या इकडे.
त्याचं पर्सेंटेज वर काम असतं.
अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करायला विसरू नका. Thank you.
हरिश्चंद्रगडला आलोय आपण समाधान.
हरिश्चंद्र, हरिश्चंद्रेश्वर.
हे मंदिर कशाचं आहे? हरिश्चंद्रेश्वर.
3 तासाच्या अथक परिश्रमानंतर थांबत थांबत का होईना फायनली ट्रेक कंप्लीट झालेला आहे.
एका काठीचा सहारा घेऊन.
जसं आपण बघू शकता, हे हरिश्चंद्रेश्वर मंदिर अतिप्राचीन दिसत आहे. आता जाऊन आपण हे मंदिर बघणार आहे आणि त्यानंतर स्टेची व्यवस्था पाहूया. बाकीचा प्लॅन त्यानंतर ठरवूया.
आणि ह्या मंदिराबद्दल वैशिष्ट्य नाही का, तर तिथे 4 पिलर होते अगोदर, त्यापैकी सध्या फक्त एक पिलर आहे.
हां, करेक्ट.
असं म्हणतात की ती एक पिलर बी जर हे नष्ट झाला तरी पृथ्वी नष्ट होऊ शकते, असं ऐकण्यात आहे, बट not sure.
करेक्ट. सो ते चार पिलर जे आहेत त्याचं आख्यायिका ही आहे की ते चार युग सांगतात.
चार युग आहे.
4 युग सांगतात.
करेक्ट.
सो
आणि त्यातले तीन पडलेले आहे, आता एक राहिलेला आहे.
सो चार युग कुठलं माहिती आहे का?
आता सध्या एक पिलर आहे.
सतयुग, द्वापार युग आणि त्रेतायुग आणि आता आहे कलियुग.
कलियुग.
करेक्ट. सो आता कलियुगचा एक फक्त पिलर राहिलेला आहे आणि ते म्हणतात जर तो पिलर पडला तर
पिलर राहिलं, कलियुगचा एक पिलर राहिला तर पृथ्वी नष्ट होऊ शकते, असं
पृथ्वी नष्ट हो.
म्हणजे कलियुगाचा नाश होणार आहे.
कलियुगाचा नाश होणार.
ठीक आहे, आपण आता जाऊन बघणार.
चला तर बघूया आपण.
तर आपण
जसं की आपण बघू शकतात, आपण हरिश्चंद्र गडावरती आलेलो आहोत आणि हे हरिश्चंद्र गडावरचं प्रख्यात मंदिर आहे आणि ह्या मंदिरामध्ये चार पिलर होते. जसं की आपण पाहू शकता, हा समोर एक पिलर आहे आणि त्याच्या मागे एक अर्धवट तुटलेला पिलर आहे आणि ह्या बाजूचे दोन पिलर पूर्णपणे तुटलेले आहेत. हे चार जे पिलर आहेत ते चार युगांचे प्रतीक मानले जातात. आख्यायिकेनुसार हे चार युगांचे प्रतीक आहेत आणि त्यातले तीन युग, जसं की सतयुग, त्रेतायुग आणि द्वापरयुग, ह्या तीन युगांचा अंत झालेला आहे आणि हे तीन पिलर पडलेले आहेत. आणि हा जो चौथा पिलर आहे तो कलियुगाचे प्रतीक आहे आणि ह्या पिलरच्या पडण्याबरोबरच ह्या कलियुगाचा सुद्धा अंत होणार आहे, अशी इथली आख्यायिका आहे.
निसर्गाचे रौद्र आणि सुंदर रूप एकत्र अनुभवताना येणारा किल्ला म्हणजे हरिश्चंद्रगड आणि या गडावरचे प्रमुख आकर्षण म्हणजे हरिश्चंद्रेश्वराचे मंदिर. महाराष्ट्राच्या इतिहासात डोकावून पाहिले तर हे अतिप्राचीन मंदिर सुमारे 4000 वर्षापूर्वी बांधलेले आहे असे मानण्यात येते. याचा उल्लेख स्कंद पुराणातही करण्यात आला आहे. शिलाहार घराण्यातील झांज या राजाने इसवी सन 6व्या शतकात हे मंदिर बांधले आहे. 17व्या व 18व्या शतकातही हे मंदिर महत्त्वाचे मानले जाते. 16 फूट उंच आणि मुख्यतः दगडामध्ये बांधलेल्या ह्या मंदिरावर बरेच शिलालेख आहेत. गुहा, पाण्याचे टाके आणि काही शिल्पांचे अवशेष मंदिर परिसरात आढळतात. मंदिराच्या मागे गुहेमध्ये एक चौथरा आहे, त्याखाली खोली असून चांगदेव ऋषींनी इथे 1400 वर्ष तप केल्याचेही इथले गावकरी असे सांगत असतात. एवढे सुंदर मंदिर बघताना खंत मात्र एवढीच वाटते की एवढा आपला समृद्ध आणि सुंदर वारसा जतन करताना आपण कुठेतरी कमी पडतोय. आपण ह्या वारसाची योग्य त्या प्रकारे निगा नाही राखत. कदाचित येणारी पिढी जी आज आपण बघतोय तेवढंही नाही बघू शकणार आहे.
परत जायचं नाही आपल्याला.
जायचं ना जेवायला. जेवायला जायचं म्हणून आम्ही बॅगा ठेवून आलो.
नाही, कॅन्सल जेवण इकडे विचारलं.
खरंच रिस्क नका, रिस्क नाही घ्यायची कधीच, नाही घ्यायची कधीच. चार पावलं लांबच जाईल.
मेरा एक निकालो भाई, अच्छा वाला.
कोकण कड्याला आलेलो आहे आपण फायनली.
वाटलं तर नव्हतं येऊ, पण आलेलो आहे आपण.
सुंदर असा कोकण कडा.
सुंदर, अति सुंदर.
Worth of all the efforts.
दादा, नको रे दादा, मागे थोडासा.
Inward Konkan कड्याची संध्याकाळ.
हे बघ इकडे, हे बघ पहिलं.
बघितलं मी.
बघितलं.
फोटो काय तुझ्या ह्याच्यात कसं नोट ही H50 fusion.
Fusion.
Battery तेवढी कमी आहे ना, बाकी सगळं
बॅटरीचा वांदा आहे, बाकी सगळं चांगलं.
किती? 4500?
4500, बाकी सगळं चांगलं.
हे सगळं दिसत ना पहिलं.
आडवं घेऊ मग. थोडं थोडंसं थोडा थोडंसं.
जरा जरा हसून बोलणे, जरा जरा.
बोलून हसणे.
शंखनाद त्रिनिदाद बाजे, शंखनाद त्रिनिदाद बाजे, भस्मलेप सिंगार बिसाजे, जटा मुकुट पर गंगा बिराजे, भोला भंडारी. क्रोध कोप सुरही भयभीता, क्रोध कोप सुरही भयभीता, व्याघ्र वस्त्र रुद्राक्ष सहिता, दान तेरा वरदान निहिता, भोला भंडारी. तुझ में पल कर सकट पहल, धूप में भी छाए हरियाली.
शिव भोला भंडारी, शिव भोला भंडारी, शिव भोला भंडारी, शिव भोला भंडारी. कन कन में है तेरा बसेरा, नैनन जिसको तू जियारा, तू आए वो प्यास भी तू है. तू ही मेरा राम भोला, तू ही घनश्याम, तू ही मेरा राम भोला, तू ही घनश्याम. दिन रात जाप में मैंने है गुजारी. शिव भोला भंडारी, शिव भोला भंडारी, शिव भोला भंडारी, शिव भोला भंडारी.
दिवसभराच्या भ्रमंतीनंतर आम्ही पूर्णतः थकलो होतो आणि प्रचंड भूकही लागली होती. गडावरच खूपच माफक दरात जेवणाची उत्तम सोय आहे. चुलीवरच्या गरम गरम भाकरी सोबत पिठलं, बटाट्याची भाजी आणि वरण भात खात आमचे मन आणि पोट पूर्णतः भरले. या कौलारू घरात बसून जेवताना कमीत कमी 10 वर्ष मागे गेलो असे नक्की वाटले.
ऋषिकेशचं नियोजन भारी होतं, तेच ऐकत होतं.
मराठी मराठी.
हां हां, बोल बोल.
तुझ्या पायरीशी कुणी सान थोर नाही, साध सुन्या काळजाची तुझ्या काळजाई. हे तरी देवा शरण यो भोग कशा पायी, हरवली वाट दिशा अंधारल्या जाई. ववाळून उधळतो जीव माय बापा, वनवायो उरी पेटला.
बघत असं टाकतोय ते.
खेळ मांडला, खेळ मांडला, खेळ मांडला देवा, खेळ मांडला.
हा, ये बरं.
दुःख.
तसंच पडतंय ना, फक्त गावाकडे तर दिसत नाही पलीकडे पांढरे एकदम.
ॲक्च्युली कसं एकदम हां, ते सूर्याच्या एकदम जवळ असल्यामुळे ते मे बी असं काळा दिसत असेल.
ते लांबून कसं वाटतं.